ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
पूर्ण वाचन करा, पूर्ण वाचन करा. भारतीय जनता पक्षाचा
मिळवतात हे काय जादू आहे हे बघण्या
अविनाशजी
भारत माता की. त्यांना विनंती करतो की त्यांनी
माजी मंडल अध्यक्ष शिवसेना आहे आणि ते आम्ही कायमचा टिकू.
कार्यकर्त्यांना प्रोत्साहन द्यावं आणि
कोणी उभारू नका, इथं पाठीमागे खुर्च्या बसून घ्या.
ठिकाणी गेल्या लोकसभेला
प्रभाग जय श्रीराम.
नगर म्हणून हा सोलापूर शहरातला एक पूर्ण गरीब वर्गातला हा गाव वसलेला गाव आहे. या ठिकाणी हातावर पोट असणारा कामगार वर्ग आहे आणि या ठिकाणी बापूंमुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आम्हाला निधी मिळाल्यामुळं या ठिकाणचे जवळपास 50 ते 60-70% या ठिकाणचे आमचे रस्ते वगैरे पूर्ण झालेले आहेत. आणि हातावर पोट असल्यामुळं प्रत्येक नागरिक हा आमच्यापर्यंत येऊन त्यांची अडीअडचणी सांगत असतात आणि त्या पद्धतीने आम्ही बापूंना सांगून त्या पद्धतीने अडीअडचणी सोडून घेत असतो. पण या ठिकाणी ड्रेनेजचा संपूर्ण भाग हा ड्रेनेजच्यामुळं खोदाई झाल्यामुळं या ठिकाणी बापूंनी निधी दिले, पण तरीसुद्धा आपण पालकत्व असल्यामुळं बापूंना जास्तीत जास्त निधी द्यावा आणि आम्ही जे पत्र दिला ते जास्तीत जास्त मंजूर होऊन या भागाचा विकास व्हावा असं आमच्या सगळ्यांची या ठिकाणची इच्छा आहे. आणि आम्हाला आदर्श म्हणून एक वडीलधारी म्हणून बापू नेहमी आमच्या पाठीवर हात आहे. आणि या ठिकाणी आम्ही रोज सातपुते साहेबांचा या ठिकाणी रोज होम टू होम जवळपास 90% प्रभाग होम टू होम करून पॉम्पलेट पोहोचवला आहे. आणि आम्ही मी नगरसेवक म्हणून मी आणि वरलक्ष्मीताई कुरुड हो प्रत्येकांच्या घरापर्यंत पोहोचून पॉम्पलेट या ठिकाणी दिलेले आहे. आणि आज आपण या ठिकाणी आल्यामुळं संपूर्ण कार्यकर्त्यांना एक नवीन चेतना आणि एक नवीन ऊर्जा या ठिकाणी निर्माण झाली असं मी.
चंद्रकांत दादा, मी 2014 पासून पाहतोय. लोकसभा 14 पाहिली, 2014 विधानसभा पाहिली, 19ची लोकसभा पाहिली आणि 19ची विधानसभा पण पाहिली. जे आपल्या ह्या मतदारसंघात हा जो प्रभाग आहे सर्वाधिक मताधिक्यानं भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी खंबीरपणे उभा असलेला हा मतदारसंघ आहे आणि कार्यकर्ते तेवढेच चिकाटीचे आहेत इथले सगळेच कार्यकर्ते. पण त्यावेळेस काय झालं होतं, त्यावेळेस बहुतेक माझ्या अंदाजानं 19ला 550 वर्षाची तपश्चर्या पूर्ण झाली आणि रामलल्ला आता विराजमान झालेत आता, बरोबर. आता परत आपली जबाबदारी वाढली. आता बरोबर ना? आपण मोदी साहेबांना पंतप्रधान सगळ्यांनी मिळून केलं, मोठ्या मताधिक्याने केलेलं आहे. आणि आता बोनस म्हणून आपल्याला रामलला विराजमान झालेत माननीय मोदी साहेबांनी. हे आपल्या सर्वांचं 550 वर्षापूर्वीचं स्वप्न साकार केलेलं आहे. आणि ज्या लोकांनी रामाला नाकारलं होतं, राम काल्पनिक आहे असे म्हणणारे लोक आता आपल्याकडे मतं मागायला येत आहेत. मला असं वाटतं की ह्यांना ती जागा दाखवायची गरज आहे. आणि माझी सगळ्या कार्यकर्त्याला विनंती आहे, मागच्या 2014च्या अगोदरची या भागातली परिस्थिती माहिती आहे. मधल्या काळामध्ये ड्रेनेजमुळे आपल्याला थोडासा उशीर झाला, म्हणजे रस्ते करायला, पण आता ड्रेनेजचं काम झालेलं आहे, काही रस्त्याचंही बऱ्यापैकी आता संपत आलेलं आहे. आणि अजून दुसरा टप्पा ड्रेनेजचा काही राहिलेला आहे. मला असं वाटतं त्याही टप्प्यामध्ये आपल्या दुसऱ्या तिसऱ्या सर्वेमध्ये आपल्याला ड्रेनेजचाही होणार आहे. आणि खूप म्हणजे विकास हा म्हणजे करली साहेबांनी जरी दादाला निधी मागितला, ही महाराष्ट्र शासनाची निवडणूक नाही, ही निवडणूक कुठली आहे? देशाची निवडणूक आहे. हां, उलट माझं मत आहे की दादा म्हटलं पाहिजे की आमच्या कार्यकर्त्याला आज मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी आमच्या जरा ऊर्जा जागी करा, आमचा आळस झटकून काढण्यासाठी आम्हाला काहीतरी प्रेरणा द्या, कारण आज गरज आहे आपल्याला देशाच्या पंतप्रधानपदी माननीय मोदी साहेबांना बसवायचं आहे आणि प्रचंड मताधिक्यानं आपल्याला या मतदारसंघातून निवडून आणायचं आहे.
त्यामुळे घटनेप्रमाणे तुमच्याबरोबर किती लोक आहेत त्याप्रमाणे तुम्हाला काही गोष्टी करता येतात. तर आता 400 पार झाल्यानंतर काही गोष्टी करता येतील ज्या 353 असल्यामुळे करता येत नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे माझे गुरु मला नेहमी असं सांगतात की ताकद इतकी वाढव की जी वापरावीच लागणार नाही. त्या ताकदीच्या, ए भाई 400 है अपने तो 4, ताकद इतकी वाढव वापरावीच लागणार नाही, बरोबर. 2014 ते 24 मोदीजी पंतप्रधान झाले. 14ला 272च्या ऐवजी 282, मग तो 18 कोटी. 19ला 282च्या अगेन्स्ट कमी होण्याची 303, मग तो 23 कोटी. असं मजबूत गव्हर्नमेंट आल्यामुळे 2014 ते 24 या देशामध्ये एकही दंगल झाली नाही. 2014 ते 24 या देशामध्ये एकही बॉम्बस्फोट झाला नाही. मजबूत सरकार, मजबूत सरकार. राजकीयदृष्ट्या कधी महाराष्ट्रामध्ये कमळाचं स्वतःचं सरकार येईल असं कल्पना झोपेत तरी वाटलं होतं का? बापूंना तरी वाटलं होतं का? मला वाटलं वरती मोदी 14ला आले, 14ला खाली देवेंद्रजींचं सरकार आलं, आसाममध्ये आलं, त्रिपुरामध्ये आलं, नागालँडमध्ये आलं, मेघालयमध्ये आलं, मणिपूरमध्ये आलं. ताकद इतकी वाढवा की ती वापरावीच लागणार नाही. आताही 400 पार झाल्यानंतर 3 महिन्याने विधानसभा, मग महाराष्ट्रात 200 पार म्हणता येतील की नाही?
म्हणता येतं. मग महानगरपालिका लागेल, जिल्हा परिषद लागेल, पंचायत समिती लागेल, नगरपालिका लागेल. त्याच्यामध्ये महानगरपालिका आपल्या ताब्यात होती तशी ती पुन्हा येईल की नाही? जिल्हा परिषद आपल्या ताब्यात होती, पुन्हा येईल की नाही? अक्कलकोट नगरपालिका आपल्या ताब्यात होती, येईल की नाही? अब की बार 400 पार का? तर ठीक आहे, काही कायदे करायचे वगैरे वगैरे, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतकी ताकद वाढवायची की त्या ताकदीने खूप गोष्टी सोप्या होतात. मोदीजींनी ही ताकद गरिबांसाठी वापरायची. बाकी ठीक आहे, जगात आपण एक वीज निर्माण होईल आणि घराचं विजेचं बिल शून्य येईल, 5 वर्ष रेशन फ्री, किती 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 गोष्टी सांगू की ज्यात त्याने गरिबांच्या कल्याणासाठी, गरिबांना एक स्टेप वर आणण्यासाठी आपल्या ताकदीचा उपयोग केला. 5 वर्ष आणखी मिळाले तर मी काय करणार असं त्यांनी परवा मांडलं. त्याच्यामध्ये गरिबांना घरं मिळत होती, आता पुढच्या टप्प्यामध्ये 3 कोटी घरं मध्यमवर्गीयांना मिळणार. दारिद्र्य रेषेखालचे कोण म्हणजे मी सांगितलं की 8,000 पगार, 9,000 पगार, कसं बसं घर चालवायचं, 400 मोदी बसला. आणि आमचे विरोधक असं स्वप्न पाहतायत की पंतप्रधान कोण करू मेजॉरिटी आल्यानंतर, हे ज्यांना ठरवता येत नाही ते निघालेत मोदींना पराभूत करायला. हा प्रभाग मला कळलं की करलींच्या अथक मेहनतीमुळे खूप लीड देतो. बापूंनी खूप चांगलं सांगितलं की आतापर्यंत लीड देत होतात का, तर बीजेपी चांगली आहे, बीजेपी स्वस्त धान्य देते, कोविडमध्ये इंजेक्शन देते, तर आता तर राम मंदिर दिलं. काश्मीर 370 कलम रद्द करून काश्मीरमध्ये बास. आता आमचे पुरुष रागावले, ते म्हणाले की आतापर्यंत बायकोने काश्मीरला जायचं म्हटलं जाता येत नाही म्हणून सांगू, आता जाता येतं. ते म्हणते की आता जाता येतं. मोदींनी 370 कलम काढला, आता आपल्याला बिनधास्त जाता येतं, म्हणून ते रोज काश्मीरला जायला मागे लागते. म्हणून पुरुष रागवलेत मोदींवर, कशाला 370 कलम काढलं, ते आपल्याला रोज सांगत होतो की जाता येत नाही, जाता येत नाही. गमतीचा भाग सोडा, या सगळ्यामुळे रांगा लावून लोक मतदान करणार आहेत. ऊन जरा जास्त आहे, त्यामुळे लोक कसे बाहेर पडतील असं बघितलं पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.